नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मित्रांनो शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अशी अपडेट आहे. ज्याही शेतकऱ्यांना स्वतःचं ट्रॅक्टर घ्यायचं असेल आणि भांडवल जर नसेल तर त्या शेतकऱ्यांसाठी एक अशी आनंदाची खबर आहे. आता शेतकऱ्यांना ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी पन्नास टक्के अनुदान राज्य सरकारकडून मिळणार आहे. यासंबंधित अर्ज मागवणे सध्या सुरू झाले आहेत. तर मग आता हे पन्नास टक्के अनुदान मिळणार कसं, यासंबंधित कोणकोणती कागदपत्र लागतील, अर्ज प्रक्रिया कुठं करायची आहे, मित्रांनो संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. त्यामुळं व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. आणि मित्रांनो चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनलासुद्धा नक्कीच प्रेस करायचं आहे. तर मित्रांनो चला करूया व्हिडिओला सुरुवात. महाराष्ट्र राज्य सरकारनं शेतकऱ्यांच्या आर्थिक विकासासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललं आहे. कृषी क्षेत्राच्या आधुनिकीकरणासाठी आणि शेतकऱ्यांना आर्थिक सक्षम बनवण्यासाठी राज्य सरकारने ट्रॅक्टर अनुदान योजना सुरू केली. या योजनेमुळं राज्यातील शेतकऱ्यांना आधुनिक शेती वापरण्यास आणि करण्यास मदत होणार आहे. तर आधुनिक शेतीची गरज आणि महत्त्व हे आपण सर्वात आधी समजून घेणार आहोत. आजच्या काळात शेती क्षेत्रात मोठ्या प्रमाणात बदल होत आहेत. पारंपरिक पद्धतीनं केली जाणारी शेती ही कालबाह्य ठरत चालली. यांत्रिकीकरणाच्या माध्यमातून शेती करणं हे आता काळाची गरज बनले आहे. तर आधुनिक यंत्रसामग्रीच्या वापरामुळं शेतीची कामं कमी वेळेत आणि कमी खर्चात पूर्ण होणार, याचा परिणाम म्हणून शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढते आणि त्यांचा वेळही मित्रांनो वाचणार आहे. त्याचबरोबर राज्य सरकारच्या कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत विविध प्रकारच्या शेतकऱ्यांना वेगवेगळ्या प्रमाणात अनुदानसुद्धा दिल्या जाणार आहे. तर शेतकऱ्यांना अनुदान कसं मिळणार हे सर्वप्रथम आपण पाहूया. तर यामध्ये काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. पहिला मुद्दा म्हणजे अनुसूचित जाती आणि जमातीच्या शेतकऱ्यांसाठी ट्रॅक्टर किमतीच्या पन्नास टक्के किंवा एक लाख पंचवीस हजार रुपयापर्यंत अनुदान मिळणार आहे. अल्प आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना विशेष प्राधान्य दिल्या जाणार आहेत. त्याचबरोबर महिला शेतकऱ्यांसाठी सुद्धा विशेष तरतूद ठेवण्यात आली आहे. दुसरा मुद्दा असा, इतर शेतकऱ्यांसाठी ट्रॅक्टर किमतीच्या चाळीस टक्केपर्यंत अनुदान सर्व प्रकारच्या शेतकऱ्यांना योजनेचा लाभ घेण्यासाठी ही महत्त्वाची संधी आहे. तर आता अनुदान वितरण प्रक्रिया कशी असणार? योजनेची अंमलबजावणी पारदर्शक पद्धतीने केली जाणार. लाभार्थ्यांची निवड महाडीबीटी पोर्टलच्या माध्यमातून होणार आहेत. अनुदानाची रक्कम थेट आधार लिंक बँक खात्यात जमा होणार आहेत. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्ही सी एस सी केंद्र किंवा आपले सरकार केंद्रावर सुद्धा अर्ज करू शकता. पारदर्शक निवड प्रक्रिया केली जाणार आहेत. दोन हजार चोवीस आणि पंचवीससाठी विशेष तरतूद आणि मोहीम आखण्यात येणार आहेत. राज्य सरकारने दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी या योजनेअंतर्गत महत्त्वपूर्ण निधीची तरतूदसुद्धा करून ठेवली. एकूण सत्तावीस पॉईंट पंच्याहत्तर कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. सत्तावीस सप्टेंबर रोजी झालेल्या बैठकीमध्ये निधी वितरणास मान्यतासुद्धा मिळाली आहे आणि मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना लाभ मिळण्याची अपेक्षा आहे. तर या योजनेचे फायदे आणि परिणाम कसे आहे? या योजनेमुळे शेतकऱ्यांना अनेक फायदे होणार.
तर पहिला आर्थिक फायदा असा, कमी खर्चात आधुनिक यंत्रसामग्री उपलब्ध, उत्पादन खर्चात घट, उत्पन्नामध्ये वाढ होणार आहे. आणि तांत्रिक फायदे, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, कामाची कार्यक्षमता वाढते, वेळेची बचत होते. आणि सामाजिक फायदे, शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावणे, ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळते, शेती क्षेत्राचे आधुनिकीकरणसुद्धा होते. तर या योजनेची भविष्यातील दिशा नेमकी कशी असणार आहे? राज्य सरकारच्या महत्त्वाकांक्षी योजनेमुळं महाराष्ट्रातील शेती क्षेत्रात मोठे बदल होणं अपेक्षित आहे. शेती क्षेत्राचे संपूर्ण यांत्रिकीकरण, उत्पादकता वाढ, शेतकऱ्यांचे आर्थिक सक्षमीकरण आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेचा विकास हाच महत्त्वाचा मुद्दा राज्य सरकारने ठेवला आहे. तर महाराष्ट्र सरकारची ट्रॅक्टर अनुदान योजना ही शेतकऱ्यांसाठी एक विशेष वरदानसुद्धा ठरणार आहे. तर या योजनेमुळे राज्यातील शेती क्षेत्राचे आधुनिकीकरण होऊन शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावणार आहे आणि सर्व शेतकरी बांधवांसाठी ही योजना लाभ घेऊन आपल्या शेतीचे आधुनिकीकरण करावे आणि आर्थिक प्रगतीच्या दिशेने वाटचालसुद्धा. तर मित्रांनो, अशा प्रकारे पन्नास टक्के अनुदानावर शेतकऱ्यांना आता राज्य सरकारकडून ट्रॅक्टर खरेदी करता येणार आहे. तर मग आता नुकतंच मुख्यमंत्री पदाची शपथ घेऊन Devendra Fadanvis यांनी शेतकऱ्यांसाठी या महत्त्वाच्या योजना लॉन्चसुद्धा केल्या आहे. तर मग आता ह्या योजना कितपतपर्यंत शेतकऱ्यांना मिळणार याचा सुद्धा शेतकऱ्यांच्या नजरा लागून लागल्या आहे. तर मित्रांनो, राज्य सरकारने जे हे निर्णय शेतकऱ्यांसाठी घेतले या संदर्भात तुमचं मत काय आहे हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे. आणि मित्रांनो, अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ तुम्हाला भेटत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे.